हा 3 मिनिटांचा 3 प्रकारचा व्यायाम करा, गुडघेदुखीपासून कायमची मुक्ती मिळवा. जर तुम्हाला गुडघेदुखीपासून तुम्ही जर त्रस्त झालेला आहात, ऑपरेशनची वेळ आलेली असेल तर थांबा मंडळी, हा अगदी थोडासा आणि अत्यंत सोपा असा व्यायाम करा. मंडळी, ॲक्युप्रेशर पॉईंटचे 3 पॉईंटचा व्यायाम आहे. डॉक्टर ओल यांचं इलेक्ट्रोपंक्चर थेरपीचे हे पॉईंट्स आहेत, याबद्दल आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पहिला पॉईंट आपण शोधून घेऊया. पहिला पॉईंट आहे डाव्या हाताचं जे मधलं बोट आहे, मिडल फिंगर आहे, त्याचा जो मधला पेरा आहे तिथे पुढच्या भागातील अगदी मधला जो जॉईंट आहे एक्झॅक्ट मध्यभागी हा पॉईंट येतो. बघा, या पद्धतीने इथे हा पॉईंट आपण मार्क करून घेऊया. आता आपल्याला दुसरा आणि तिसरा पॉईंट शोधायचा आहे, तर त्याच बोटाच्या दोन्ही साईडला दुसरा आणि तिसरा पॉईंट मिळतो. हे बघा, अशा पद्धतीने आपण खून करूया. बघा, इंडेक्स फिंगरच्या बाजूला दुसरा पॉईंट आणि रिंग फिंगर जी आहे त्याच्या बाजूला तिसरा पॉईंट. अशा प्रकारे पहिल्यांदा आपल्याला तीनही पॉईंट मार्क करून घ्यायचे आहेत. या प्रकारे दुसऱ्या हातावरील पॉईंटसुद्धा आपण मार्क करून घेऊ शकता. म्हणजे डावा आणि उजवा दोन्ही हाताचे पॉईंट्स आपण मार्क केलेले आहेत असं समजूया. आता बघा, जर तुमचा डाव्या पायाचा गुडघा जर जास्त दुखत असेल तर डाव्या हाताच्या ॲक्युप्रेशर पॉईंटवर आपल्याला ट्रीटमेंट करायची आहे. त्या पद्धतीनं सांगितल्या पद्धतीनं त्या डाव्या हातावर व्यायाम करायचा आहे. आणि जर उजव्या पायाचा गुडघा दुखत असेल तर उजव्या हातावरील ॲक्युप्रेशर पॉईंटवर ट्रीटमेंट करायची आहे. जर दोन्ही गुडघे तुमचे दुखत असतील तर आळीपाळीने दोन्ही हातावरील ॲक्युप्रेशर पॉईंटवर ट्रीटमेंट करायची आहे. जसं की एक दिवस डावा हात आणि दुसरा दिवस उजवा हात, या पद्धतीने. एकाच वेळी दोन्ही हातावरील ॲक्युप्रेशर पॉईंट यावर दाब देऊ नये किंवा ट्रीटमेंट करू नये. मंडळी, जर तुमचे गुडघे असह्य दुखत असतील तर दोन मेथड्स आहेत. पहिली मेथड मी सांगणार आहे, जास्त प्रमाणात जर दुखत असेल तर त्यावेळी काय करायचं. बघा, आपल्या घरामध्ये मूग किंवा मेथी याचे दाणे असतीलच. काय करायचं, याच्यापैकी कोणताही मुगाचा दाणा आपल्याला घ्यायचा आहे आणि सेलोटेप आपल्या घरामध्ये असतो, तर या पद्धतीनं तो मुगाचा दाणा एका सेलोटेपला चिटकून ठेवायचा आहे आणि त्यानंतर तो अशा पद्धतीनं ॲक्युप्रेशर पॉईंटची खून ज्या ठिकाणी केलेली आहे तिथे तो मुगाचा दाणा टच झाला पाहिजे, तिथे आपल्याला राहायला गेला पाहिजे तो. अशा पद्धतीनं सेलोटेप आपल्याला पॅक करायचा, चिटकवायचा आहे. मंडळी, तीनही पॉईंटला या सेलोटेपनं मुगाचे दाणे असे पॅक घट्ट पद्धतीनं आपल्याला तिथे चिटकून ठेवायचे. असं आपल्याला 2 ते 3 तास ठेवायचे. बघा मंडळी, दिसायला कसंही असे ना, परंतु ॲक्युप्रेशर पॉईंट, ॲक्युप्रेशरची जी थेरपी आहे डॉक्टर ओल यांनी सांगितलेली ती अत्यंत प्रभावी आहे. अनेक जणांनी हा उपाय करून रिझल्टही मिळवलेले आहेत, आराम मिळवलेला आहे. आणि म्हणून मंडळी, हा तुम्ही उपाय करायचा आहे. याचबरोबर जर तुमचे गुडघे फार प्रमाणात दुखत नसतील तर काय करायचं, पहिला पॉईंट जो आहे तो पॉईंट 10 सेकंद दाब देऊन ठेवायचा आहे, नंतर सोडायचा आहे, परत दाब देऊन ठेवायचा, पुन्हा सोडायचा. अशा पद्धतीने जे ॲक्युप्रेशर थेरपी ज्या पद्धतीने आपण वापरत असतो त्या पद्धतीने दुसऱ्या पॉईंटलासुद्धा 10 सेकंद दाबून ठेवायचा आहे, पुन्हा काढायचा आहे, पुन्हा दाब द्यायचा आहे, पुन्हा दाब सोडायचा आहे. अशा पद्धतीने तीनही पॉईंट आपल्याला या पद्धतीनं ॲक्युप्रेशर पॉईंटला दाब द्यायचा आहे. साधारण 5 ते 7 मिनिट हा आपल्याला व्यायाम करायचा आहे. तर मंडळी, हा होता अत्यंत सोपा असा उपाय, व्यायाम, जो व्यायाम केल्यानं तुमची गुडघेदुखी ही पळून जाईल, तुमच्या जवळ येणार नाही. गुडघेदुखीपासून जर तुम्ही त्रस्त असाल तर नक्कीच हा उपाय करा आणि गुडघेदुखीपासून आराम मिळवा. धन्यवाद.